सर्वप्रथम मी आपल्याला पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्याही या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा दिवस आम्ही मुद्दाम निवडला, आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केंद्रीय कार्यालय, केंद्रीय कार्यालय म्हणजे सर्वच निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, पदवीधर, सगळ्या निवडणुकीचं हे केंद्रीय कार्यालय राहणार आहे, म्हणून त्याला केंद्रीय कार्यालयाचा उल्लेख आम्ही केलेला आहे. तर जिल्ह्यातील कार्यकर्ते ज्यावेळेस येतील चर्चा करायला, काही सांगायला, तर त्यांना बैठकीचं, भेटीचं हे ठिकाण राहणार आहे. हा टेंट असाच राहणार आहे आणि तीन महिने चार महिने या भागामध्ये केंद्रीय कार्यालय म्हणून ही एक आपल्या सर्वांसाठी जागा उपलब्ध राहणार आहे, म्हणून याचा नामोल्लेख हा केंद्रीय कार्यालय म्हणून या ठिकाणी केलेला आहे. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की निवडणुका आता जवळपास महानगरपालिकेचं आरक्षण जर सोडलं तर सर्वच आरक्षण जाहीर झाली. नगरपालिकेची झाली, जिल्हा परिषदची झाली, सभापती झाले, पंचायत समिती सभापती आरक्षण डिक्लेअर झाले, महानगर नगरपालिकेचे आपले अध्यक्षाचं आरक्षण जाहीर झालं, जिल्हा परिषदचं झालं. तेव्हा जवळपास आता मैदान क्लिअर झालेलं आहे की आरक्षण कुठे कुठे कसं राहणार आहे. आणि म्हणून दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो, कामाला लागा, आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची, आपल्याला पक्षाला ताकद द्यायची. तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहे. आपण सर्वांनी मिळून आम्हा पाचीच्या पाच आमदार, आपल्या जिल्ह्यातले नऊच्या नऊ युतीचे आमदार, भाजपातले भाजपचे पाच आमदार आणि दोन खासदार राज्यसभेचे, अशी आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत. तुम्हा सर्वांची ताकद आहे. तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगायला हरकत नाही, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि जवळपास एकाहत्तर ते बहात्तर आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मला जा मतदारसंघ जा, लोकांचा जनमताचा कौल काय बघा आणि मग येऊन आम्ही आम्हाला सांगा की साहेब असं असं आहे, मला समर्थन आहे, किंवा आम्ही मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब, यांना तिकीट द्या, हरकत नाही, माझ्यापेक्षा हा चांगला राहणार आहे. कारण शेवटी निवडून येणं महत्वाचं, तिकीट देणं काही महत्वाचं नाही आहे.
निवडून येणं महत्वाचं आहे. आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे, one nation one election one leader, Narendra Modi आमच्या देशाचे नेते आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवा भाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांचे हात मजबूत करायचे आहे. देशामध्ये आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. दोन्ही डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन, तिसरं इंजिन आपलं इथून आणायचं, लक्षात ठेवा, तर आपल्या कामाला यश मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांग, जबाबदारीने निर्णय घ्या. इकडे चाललंय, तिकडे चाललंय, तिकडे मिळतं का, तिकडे मिळतं का, इथे नाही तर तिकडे जाऊ, तिकडे नाही तर तिकडे जाऊ, असं काही भानगड करू नका. कारण शेवटी लोकही म्हणतात काय इकडे चाललंय तिकडे चाललंय, तीन तीन चार चार पक्ष, मग लोकांना वाटतं की हे काही अर्थ नाही. मला वाटते की थोडा हा विचार करा. एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो रथात बसला तो यशाची पायरी गाठून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही. म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका.